कोलाड पोलीस ठाण्यात श्री दत्त जयंती उत्सव. रोहा तालुक्यातील कोलाड पोलीस ठाण्यात शनिवारी 14 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोलाड पोलीस ठाण्यात श्री दत्त जयंती निमित्त धार्मिक तथा आध्यात्मिक कार्यक्रम यांचे आयोजन करण्यात आले. कोलाड परिसरातील सर्व नागरिकांनी, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून श्री दत्त दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री गुरुदेव दत्त मूर्तीवर विधिवत पद्धतीने पूजन, दुग्ध जलाभिषेक, पाद्यपूजा, सत्यनारायणाची पूजा, आरती, भजन, त्याचबरोबर महिलांनी अंगाई पाळणा गीत गात श्री दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, पोलीस अंमलदार नरेश पाटील सह पोलीस कर्मचारी यांनी परिसरातून दर्शनासाठी येणाऱ्या भक्तगणांचे उत्तमरित्या स्वागत केले.
श्रीरामा निज सुख गुण विश्रामा, जो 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 रे. श्रीरामा निज सुख गुण विश्रामा, जो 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 रे. ध्याती मुनी योगी, तुझ लागे कौसल्या संगी, ध्याती मुनी योगी, तुझ लागे कौसल्या संगी, जो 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 रे. श्रीरामा निज सुख गुण विश्रामा, जो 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 रे. श्रीरामा निज सुख गुण विश्रामा, जो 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 रे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.